आलेली आहे सारक्षी, ती विद्या विद्यासंपन्न सुद्धा होणार आहे, आहेच विद्या तिच्या आता अंगात, म्हणजे काय म्हणायचं की तिला अतिशय आवड आहे शिक शिक्षणाची आणि त्या ह्याच्यात तिला अठ्ठ्याण्णव टक्के आता दहावीला मार्क मिळालेले आहेत.
बापरे, हो, अठ्ठ्याण्णव टक्के म्हणजे किती?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या तिच्या डोक्यावरती कलेचा सुद्धा वरद हस्त लाभलेला तिला आहे,
शाळा कुठची आहे?
I S Mumbai.
कारण ती अतिशय उत्तम पेंटिंग्स करते. तुम्हाला माहिती असेल नसेल माहिती नाही, पण अतिशय सुंदर पेंटिंग्स करते. घरात सुद्धा तिचं वेगवेगळं काही काही चालू असतं. इतकंच नाही तर ती स्पोर्ट्समध्ये सुद्धा पारंगत आहे. तिचं सेकंड लेवल मला वाटतं ब्लॅक बेल्ट झालेलं आहे. आणि अशी ही सारक्षी आम्ही एवढीशी असतानापासून तिला बघतोय आणि ती एवढी मोठी झाली आणि आणखीनही पुढे ती होणार आहे. तिची काही वेगवेगळी स्वप्न आहेत, ती पूर्ण होत अशी.
लहानपणापासून लायब्ररीत येते मी. मला इकडे ऑलमोस्ट सगळेजणच ओळखतात आणि खूप छान वाटतं इकडे येऊन. सध्या मी सायन्स घेतले, मी रुईयाला आहे आणि पुढे अजून एवढा विचार चालू नाही आहे.
हा, बरोबर आहे.
सध्या अकरावी बारावीवरती फोकस चालू आहे.
Very good.
Great.